नमस्कार, मी talina modak माझी स्वरचित कविता आता सादर करत आहे. कवितेचं नाव आहे चेहरे. सुंदरता अनेकदा ठरवली जाते चेहऱ्यावरून भेटणाऱ्या व्यक्तीची, पण खरी सुंदरता असते मनाची, पण खरी सुंदरता असते मनाची. आठवण ठेवायला हवी या उक्तीची. मुखवटा धारण करत असतो चेहरा, मुखवटा धारण करत असतो चेहरा, बदलतो जो प्रसंगानुरूप रंग वेगळा. म्हणून भुलू नये बाह्य मुखवट्याला, ओळखावा खरा फसवेपणा सगळा. अनेक प्रकार दिसतात या चेहऱ्याचे, आकार रंगरूपात विविधता भरलेले, अन खूप दिसती व्याकुळलेले चेहरे, खडतर जीवनी या जगताना थकलेले. आपले असूनही जाणवते बरेच वेळा, रडवतात नेहमीचे ओळखीचे चेहरे. परके असूनही त्यावेळी आधार देती अनेक नवखे मैत्रीतील निखळ चेहरे. आपल्या ओळखीतले कुणी दुरावले तरी राहतात त्यांचे चेहरे या स्मृतीत. चेहऱ्यासवे त्यांच्या अनेक लकबीही जपल्या जातातच आपल्या मतीत. मनास प्रसन्न राखून कायम आपण, मनास प्रसन्न राखून कायम आपण, चेहऱ्यास सोज्वळ सौंदर्य देऊ छान. मन मोकळे स्वच्छ ठेवून आपले, राखू आपुल्या चेहऱ्याची खरी शान. मन मोकळे स्वच्छ ठेवून आपले, राखू आपुल्या चेहऱ्याची खरी शान. नमस्ते.